दैवाचे चक्र फिरून आज उलटला डाव, आज उलटला डाव देवा. पण विश्वाचा देवाचा अविश्वास असेल तर मला तरी जगून काय फायदा आहे? मग माझा देखील शेवट, माझा देखील शेवट. त्या राजा
होय, मी कोण? माझा जन्म कसा झाला? मला जन्म कोणी दिला? पण नाही नाही, या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. पण प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. मग येऊ.
साष्टांग नमस्कार.
होय,
तुझा क्रोध शांत झाला.
कारण मी जन्माला येता क्षणी मला क्रोध निर्माण झाला होता.
होय,
पण आपला माझ्या मस्तकी येता क्षणी माझ्या क्रोधाचा शांतमान झाला.
क्रोध शांत झाला.
अशा व्यक्तीचं नाव काय?
त्याला वैकुंठीचा नारायण म्हणतात, तोच महाविष्णू मी.
होय, आई पुन्हा साष्टांग नमस्कार.
आशीर्वाद.
पण मला जन्म कुणी दिलाय? जन्म माझा का झालाय?
तुझे जन्म देणारे आई वडील तुला पाहायचे,
होय, व्हायचे आहे माझे आई वडील.
हे तुझे आई वडील
पण माझे आई वडील इथं का? आणि हे
ते मृतावस्थेत आहे.
काय?
होय, तुझा जन्मराष्ट्र कसं होत?
होय
ज्या जेव्हा ही उभयता मृत पावतील त्या दोघांच्या रक्ताचा संगम होईल, त्याच्यातून तुझा जन्म झाला.
होय, आणि पण माझा जन्माचा उपयोग काय? माझी माता पिता या विश्वात नाही, मग याच्यामुळे माझा भरणपोषण कोण करणार आहे?
तुझ्या आई वडिलांना ज्याला त्रास दिला त्याला पीडा करण्यासाठी तुला जन्माला घातलं.
असा कुणी, असा कोण निर्माण झाला आहे?
एक असुरी शक्ती माझे.
असुरी शक्ती अशी कोण आहे?
होय,
कुठे आहे ती?
जरूर सांगेल, पण तत्पूर्वी तुझ्या कर्तव्यासाठी जात असताना तुला कोणी प्रश्न केला, कोण तू, काय तुझं नाव, काय सांगणार?
होय होय, सांगा.
बाळ म्हणून प्रत्येकाला सांगाल.
बाळ हे नाव नाही.
होय तर
जगातील प्रत्येक आई बाप आपल्या मुलाला बाळ म्हणतात, म्हणून त्याला बाळ म्हटलं जातं.
होय, पण माझं नाव मला कोण ठेवणार?
मी ठेवणार आहे.
काय माझं नाव आपण ठेवणार आहात?
होय,
मग कोणत्या प्रकारे?
त्या बाळ तुझ्या आईवडिलांच्या रक्तसंगमातून तुझा जन्म झालाय, पण तुझं नाव रक्तांग असं आहे.
म्हणून रक्तांग, माझं रक्तांग, मग वैरी कोण त्याचं नाव सांगा.
होय, जरूर सांगेल. त्या वैरापर्यंत मी तुला घेऊन जाईल, पण तत्पूर्वी तुला प्रश्न पडला असेल, तुझे आई वडील मृत का?
हा, त्यापूर्वी काय? हा, म्हणजे मृत्यू का? याला कोणी मारलाय?
होय, त्या मेलेल्या अवस्थेत आहेत का?
होय,
हे तुम्हाला या क्षणाला मी तुला सांगतोय.
हा
तुझा जन्म होण्यामागचं रहस्य असं होतं, यांच्या रक्तापासून तुझा जन्म झाला आणि त्याचबरोबर हे तुझे आई वडील मृत्यूलोकाचे कोणीतरी राजा क्षत्रिय किंवा क्षत्रिय भार्या नसून देवलोकीचा गंधर्व होता आणि केवळ देवलोकीचा गंधर्व सुद्धा आपल्या कर्तव्यात त्याला कसूरता केली, पण देवगुरु बृहस्पतीने दिलेल्या शापानं तो मृत्यूलोकातील एक मरता मानव म्हणजे राजा होऊन पडला.
हा हा हा
आणि त्याचबरोबर तुझी आई म्हणजे एक गंधर्व कन्या, तिला केवळ मृत्यूलोकाच्या ठिकाणी शोभा पाहण्याच्या अपेक्षेनं ती इथं आली, पण तिच्यावर आलेल्या संकटानुसार तिचं आणि राजाचं प्रेम झालं, त्याच्यातूनच दोघांचे लग्न झालं.
हा हम्म,
आणि या क्षणी त्यांचं देह काष्ट जरी इथं असलं तरी तो पहा, त्यांचा आत्मा धरून गंधर्व.
म्हणजे आत्मा उधळून गेलेला आहे, काही हरकत नाही.
होय.